नमस्कार, श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत एक किलोच्या प्रमाणात प्रसादाचा शिरा. मऊसूत मस्त असं शिरा बघणार आहोत, तर चला पाहूया. प्रसादाचा शिरा करण्यासाठी इथे मी एक कढई घेतली. कढईमध्ये एक मी एका वाटीचं प्रमाण घेतले, त्या वाटीच्या प्रमाणाने सगळं साहित्य घेणार आहे. तर इथं सर्वात प्रथम मी एक वाटीला थोडं कमी असं तूप घेतले, पाऊण वाटी म्हणलं तरी चालेल. तर इथे पाऊण वाटी असं तूप घेतले, ते आपल्याला मस्त असं गरम करून घ्यायचे. आणि तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये सर्वात प्रथम मी इथे काही ड्रायफ्रूट घेतलेत, असे कट करून ते व्यवस्थित आपल्याला तुपात व्यवस्थित भाजून घ्यायचे की शिऱ्याला, प्रसादाच्या शिऱ्याला मस्त अशी टेस्ट येते. हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट वापरा, नाही वापरलं तरी चालेल, पण दिसायला ड्रायफ्रूटमुळे दिसायला शिरा खूप छान दिसतो. तर इथं आपण ज्या वाटीने तूप घेतले त्या वाटीने एक वाटी भरून असं जाडसर असा रवा वापरणार आहे. ते आपल्याला गरम केलेल्या तुपात व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. मी म्हणणार नाही इथे की चार ते तीन मिनिटात रवा व्यवस्थित भाजला जाईल. इथं आपल्याला सात ते आठ मिनिटं लागतात व्यवस्थित रवा भाजून घ्यायला. खूप गडबड करायची नाही, मीडियम टू स्लो गॅसवर आपल्याला हे रवा व्यवस्थित असं भाजून घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित भाजला तर शिरासुद्धा खूप छान होतो. प्रसादाचा शिरा खूप मस्त असं लागतो. जर तुम्ही रवा भाजताना गडबड केली तर शिरासुद्धा चिकट असा तयार होतो, खायला सुद्धा चांगला लागत नाही. तर बघा इथे मी सात ते आठ मिनिटं व्यवस्थित असं रवा भाजून घेतलाय आणि जे तूप टाकले ते सुद्धा सुटायला सुरुवात झाली आहे. तर इथे आपला रवा व्यवस्थित भाजला गेलाय. इथे मी अजून एकच मिनिट व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. थोडं लालसर झालेला रवा मला त्याचा प्रसादाचा शिरा खूप छान लागतो. तर बघा इथे थोडासा कलर चेंज झाला, खूप नाही पण थोडासा. आता इथे आपल्याला ज्या वाटीने आपण रवा किंवा तूप घेतलंय त्याच वाटीने आपल्याला कडकडीत गरम केलेलं दूध इथं वापरायचे. तर इथे मी एक वाटी कडकडीत गरम केलेलं दूध त्यासोबत शे रवा भाजून घेतलाय त्यामध्ये टाकून घेतलंय. तर बघा दूध सुद्धा व्यवस्थित त्यासोबत मिक्स केलंय. तर इथे आपल्याला आता जे तळून घेतलेले किंवा भाजून घेतलेले ड्रायफ्रूट ते टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यानंतर आपल्याला त्याच वाटीने एक वाटी साखर वापरायची आहे. तर ज्या वाटीने आपण बघा इथे मी जेवढे प्रमाण सांगितलं त्या प्रमाणात एक किलोचा प्रसादाचा शिरा तयार होतो. तर इथे आता बघा साखर टाकून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथेच आपल्याला साखर मिक्स केल्यानंतर मी मी इथे एक केळी टाकून घेणार आहे. केळी आपल्याला व्यवस्थित असं कट करून त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. केळीनी प्रसादाच्या शिऱ्याला टेस्ट खूप छान येते.
बघा इथे केळी सुद्धा त्या शिऱ्यासोबत व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायची आहे. बघा इथे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स झालंय. तर इथे आपल्याला एक दोन ते चार पाच मिनिटं ही याच्यावर झाकण ठेवायचंय की ज्या वाफेने व्यवस्थित असं शिरा तयार होतो, मस्त मोकळा मऊसूत असं तयार तयार होतो. खाताने चिकट न लागणार मस्त असा प्रसादाचा शिरा तयार होतो. तर इथे मी एक चमचा इलायची पावडर टाकून घ्यायची आहे आणि यावर एक चार ते पाच मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. चार ते पाच मिनिटं झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे. बघा किती मस्त असा प्रसादाचा शिरा तयार झालाय. तर अशा प्रकारे तुम्ही मी जे सांगितले त्या प्रमाणात जर तुम्ही प्रसादाचा शिरा केला तर तर तुमचे सर्व कौतुक करतील. गोड न खाणारा सुद्धा हे मस्त अशा प्रकारे शिरा सुद्धा खाईल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हेच आता प्रसाद मी मंदिरात घेऊन जाणार आहे, त्यासाठी एका डब्यात मी भरून ठेवणार आहे. यावर काही दोन तीन तुळशीची पानं ठेवून मस्त मस्त असं प्रसादाचा शिरा दिसतोय.